एप्रिल महिन्याचे अनुदान DBTद्वारे खात्यात जमा होणार होय. या संदर्भामध्ये काय अपडेट आहे ते आपण सविस्तर पाहूया. 11 एप्रिल 2025 रोजी म्हणजे आज महाराष्ट्र शासनाचा महत्त्वपूर्ण GR आलेला आहे. विशेष सहाय्य योजनेतील लाभार्थ्यांना अर्थसहाय्याचे वितरण DBT पोर्टलद्वारे करण्याबाबतचा महत्त्वपूर्ण हा निर्णय झालेला आहे. या संदर्भामध्ये काय अपडेट आहे ते आपण सविस्तर पाहूया. सामाजिक न्याय आणि विशेष सहाय्य विभागाअंतर्गत राज्य पुरस्कृत संजय गांधी निराधार अनुदान योजना व श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजना या योजना, केंद्र पुरस्कृत इंदिरा गांधी राष्ट्रीय वृद्धापकाळ निवृत्ती वेतन योजना, इंदिरा गांधी राष्ट्रीय विधवा निवृत्ती वेतन योजना व इंदिरा गांधी राष्ट्रीय दिव्यांग निवृत्ती वेतन योजना या योजना राबवण्यात येत आहे. माहे डिसेंबर सन 2024पासून राज्य पुरस्कृत योजनाच्या पात्र लाभार्थ्यांना अर्थसहाय्याचे वितरण DBT म्हणजे डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर पोर्टलमार्फत करण्यात येत आहे. त्यानुसार राज्य पुरस्कृत व केंद्र पुरस्कृत योजनाचे माहे मार्च 2025पर्यंतचे अर्थसहाय्य DBTद्वारे थेट लाभार्थ्यांच्या खात्यात जमा करण्यात आले आहे. आता सन 2025 आणि 26 या आर्थिक वर्षात मंजूर करण्यात आलेल्या अर्थसंकल्पीय तरतुदीमधून विशेष सहाय्य योजनेतील लाभार्थ्यांना माहे एप्रिल 2025चे अर्थसहाय्य DBT direct benefit transfer portal मार्फत थेट त्यांच्या बँक खात्यात जमा करावयाचे आहे. त्यासाठी सदरहू योजनाकरता स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये उघडण्यास आलेल्या स्वतंत्र योजनानिहाय बँक खात्यामध्ये निधी वर्ग करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन आहे. आता आपण शासन निर्णय पाहूया. तर या ठिकाणी आपण शासन निर्णय पाहू शकता. राज्य पुरस्कृत संजय गांधी निराधार अनुदान योजना व श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजना या योजनातील लाभार्थ्यांना माहे डिसेंबर सन 2024पासून अर्थसहाय्याचे वितरण DBT पोर्टलद्वारे करण्यात येत आहे. राज्य पुरस्कृत संजय गांधी निराधार अनुदान योजना व श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजना तसेच केंद्र पुरस्कृत इंदिरा गांधी राष्ट्रीय वृद्धापकाळ निवृत्ती वेतन योजना, इंदिरा गांधी राष्ट्रीय विधवा निवृत्ती वेतन योजना व इंदिरा गांधी राष्ट्रीय दिव्यांग निवृत्ती वेतन योजना या योजनेतील लाभार्थ्यांना माहे एप्रिल 2025चे अर्थसहाय्य DBT पोर्टलद्वारे थेट त्यांच्या बँक खात्यात जमा करण्यासाठी सदरहू योजनेकरता स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये उघडण्यात आलेल्या स्वतंत्र योजनानिहाय बँक खात्यामधील या ठिकाणी निधी वर्ग करण्यास शासन मान्यता देण्यात येत आहे. तर अशा प्रकारे ही एक संजय गांधी निराधार अनुदान योजना व श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजनेबद्दल अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.